नमस्कार लाडक्या बहिणीनो, अकरावा हप्ता पैसे आले नाही. सरकार तुमच्या खात्यात कधीपर्यंत पैसे जमा करणार? कारण राज्याचे जे अर्थमंत्री आहेत, जे पैसे देतात ते अर्थ खातं आणि त्या खात्याचे मंत्री अजितदादा पवार यांनी पावणे चार हजार कोटी रुपयाचा चेक महिला व बालविकास खात्याला दिला. त्यासोबत आदिवासी विभागाचे जे काय पैसे आहेत ते पैसे महिला व बालविकास खातं जे आहे यांनी व त्यांच्याकडे ते वर्ग केलेले आहेत लाडक्या बहिणीचा हप्ता देण्यासंदर्भात. परंतु तुमचा हप्ता एक काल येणं अपेक्षित होतं, आज येणं अपेक्षित होतं, परंतु आजही पैसे आले नाही. उद्या रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, आज सुद्धा सुट्टी होती, परंतु काही वेळेस लाडक्या बहिणीचे पैसे हे शनिवारी रविवारी सुद्धा आलेले. ठीक आहे, त्यामुळे आपला व्हॉट्सअपचा ग्रुप, टेलिग्रामचा ग्रुप आणि यूट्यूबचं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर त्याला सुद्धा सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, आता बघूया महत्त्वाची अपडेट. तर तुमचे जे पैसे आज तुम्हाला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता येणार होता तो आलेला नाहीये. ताईंनो, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही महिलांना पैसे आलेले नाहीयेत. तुम्हाला आले असतील तर कमेंट करा. त्यामुळे तुम्हाला उद्या सुद्धा पैसे येणार नाही, कारण आज आले नाही याचा अर्थ उद्या तर सुट्टीचा आहे, रविवार अधिकृतपणे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला उद्या सुद्धा पैसे येणार नाहीत. मग सोमवारपासून तुमच्या खात्यात पैसे येतील. तुम्ही जर पाहिलं असेल तर आज महिलांना पैसे येणं अपेक्षित असताना आलेले नाहीत, कारण पैसे वर्ग झाले, पैसे त्या खात्यापर्यंत मिळालेले आहेत. त्या खात्याचं काम आहे की आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ते पैसे पाठवावे, परंतु त्यांनी आज पैसे पाठवले नाही. याचा अर्थ तुम्हाला उद्या सुद्धा पैसे येणार नाही. सोमवारपासून रेग्युलर लाडक्या बहिणीला पैसे येतील. सोमवार, मंगळवार, बुधवार, साधारणतः की दोन ते तीन दिवसामध्ये सोमवारपासून, हा सोमवारपासून म्हणजे सोमवारचा एक दिवस, मंगळवारचा वारचा एक आणि बुधवारचा एक, साधारणतः या तीन दिवसामध्ये दोन कोटी बावन्न लाख ज्या महिला आहेत त्यापैकी ज्या ज्या महिला अपात्र ठरल्या त्या महिला सोडून बाकीच्या सगळ्या महिलांना पैसे येतील. त्याच्यामध्ये दीड लाख दीड कोटी महिला अशा आहेत ज्या महिलांनी फॉर्म भरताना एक पिवळं रेशन कार्ड जोडलेलं आहे किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड जोडलेलं आहे, त्या महिलाची पडताळणी अजिबात होणार नाही. ह्या दीड लाख महिलांना पहिले पैसे जमा होणार आहे. त्याच्यानंतर ज्या ज्या महिलांनी उत्पन्नाचा दाखला लावलेला आहे किंवा स्वघोषणापत्र जे काय ते जोडलेलं आहे, मग अशा महिलांची जी काय आहे पडताळणी झाली नसेल तर पैसे येतील, पण पडताळणी प्रक्रिया सुरू असेल तर मग ती झाल्यानंतर पैसे येणार आहेत. आणि पडताळणी प्रक्रियाला तुम्हाला अंगणवाडी सेविका येत नाहीये तर तुमची ऑनलाईन प्रक्रिया होते. ती ऑनलाईन तुम समजा तुम्ही तुमच्या घरातलं तुमचं रेशन कार्ड जे आहे त्या रेशन कार्डवर जेवढे व्यक्ती आहेत, ठीक आहे, तर त्या व्यक्तीमध्ये कोणीतरी व्यक्ती आहे का जी इन्कम टॅक्स भरत असेल तर मग ऑनलाईन डाटा सरकारकडे जातो. त्यांच्या नावावर फोर व्हीलर आहे का, मग तो आर टी ओकडून ऑनलाईन डाटा सरकारकडे जातो. तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे का, त्यासोबत तुमचं एक पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे का, आणि सरकारी नोकरीला कोणी तुमच्या घरातलं लागलेलं आहे का, अशा या कंडिशनमुळं एकूण टोटल एक पाच कंडिशन आहे, पाच पायऱ्या आहेत आणि त्याच्यानुसार तुम्ही तुमचं उत्पन्न जास्त असेल तर लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो तुम्हाला अपात्र केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही अपात्र झालात का? जर काही लाडक्या बहिणी आहेत ज्यांना सहा हप्त्यापासून पैसेच नाही आले, सहावा हप्ता आला नाही, सातवा नाही, आठवा नाही, नववा नाही, दहावा पण नाही, अशा ताईला एक विनंती आहे, तुम्ही तुमचं स्टेटस चेक करा, तुम्ही अपात्र झालात का? ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तिथं वेबसाईटला जाऊन तुमचं लॉग इन I D टाका, पासवर्ड टाका, तो कॅप्चा कोड टाका आणि मग केलेल्या अर्जावर जा, तिथं सगळी माहिती तुम्हाला मिळते आणि तुम्ही अपात्र झाला असेल त्याचं कारणसुद्धा मिळते. त्यामुळे एकशे एक्क्याऐंशी हा एकमेव सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मदत नंबर किंवा त्याला हेल्पलाईन नंबर म्हणतो तो दिलेला आहे वन एट वन. यावरच तुम्हाला कॉल करून माहिती घ्यायची आहे. त्याच्याशिवाय दुसरं सरकारने हेल्पलाईन नंबर कुठलाही दिलेला नाही आहे. सोमवारी तुमच्या खात्यात मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होईल. त्यामुळे ताईंनो, तुम्हाला खुशखबर हीच आहे की सोमवार, मंगळवार, बुधवार या तीन दिवसामध्ये जेवढ्या महिला पात्र आहेत ते दोन कोटी बावन्न लाख, दोन कोटी चोपन्न लाख, दोन कोटी तेहतीस लाख, दोन कोटी सदतीस लाख त्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे येणार आहे. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं पहिलं सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन.